ॲक्च्युली या MD Ali धाब्याच्या विरोधात यांनी तोडक कारवाईचे परिपत्रक काढलेले आहेत आणि या प्रकरणाला जवळजवळ 3.5 वर्ष झालेले आहेत. 3.5 वर्ष होऊनही ते कुठल्याही प्रकारची भूमिका बजावत नाही किंवा ते तोडण्याचं काम करत नाही. मग इथे असं लक्षात येतं की शासकीय कर्मचारी त्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे किंवा यांची कामगिरी हे लोक बजावत नाही आहेत, जशी बजावायला पाहिजे तसं बजावत नाही आहेत आणि यांनी खूप मोठा कामचुकारपणा केलेला आहे यामध्ये. तर मी तसं निवेदन पण दिलं होतं साहेबांना, आयुक्त साहेबांना बोललो होतो की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही पूर्ण करा. त्याच्यामध्ये त्यांनी तोडक कारवाईसाठी पत्र काढलं, पण त्याच्यामध्ये पण त्यांनी टाईम लिमिट दिलेलं आहे की आम्हाला पोलीस स्टेशनवाले परमिशन देतील तेव्हा आम्ही ते तोडू. आणि मी त्यांच्याकडे मागणी केली की तोडण्याआधी MRTP ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, कारण तुम्ही 260ची नोटीस पहिला बजावलेली आहे. तर यांचं म्हणणं असं आहे नगरपालिकेवाल्यांचं की आम्ही पोलिसांकडे गेलो होतो, पण पोलिसांचं म्हणणं आहे पहिला तुम्ही तोडा मग आम्ही गुन्हा दाखल करणार. या उलट्या पद्धतीने काम करण्याची पद्धत यांनी कुठून आणली हेच मला कळत नाही. त्यांना मी बोललो की तुम्ही कायद्याला उलट पद्धतीने चालवताय, तसं न करता तुम्ही जसं स्टेप वाईज आहे तसं जा. आम्हाला पहिला MRTP ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून द्या, त्यांच्यावर ते तोडक कारवाई झाली पाहिजे. व या प्रकरणामध्ये 3.5 वर्षामध्ये जे अधिकारी त्याच्यामध्ये कार्यभार सांभाळत होते, प्रथमतः सोमनाथ सोष्टे यांनी त्यांचं काम केलेलं नाहीये, काम चुकारपणा केलेला आहे. सरळ सरळ यांनी त्यांच्याकडून काहीतरी लागेबांधी आहे अशा प्रकारचं काम केलेलं आहे त्यांनी. त्यांनी कुठल्याही प्रकारची 262 260ची नोटीस तर बजावली, पण गुन्हा का नाही दाखल केला? तुमचं काम होता. जर आपण एखाद्या इलिगल वास्तूवर कारवाई पण करायला गेलो, त्याची पूर्ण जर तुम्ही एखाद्या बाबतीत निर्णय लावायला जाता एखाद्या वास्तू बाबतीत, तर 3 ते 3.5 महिन्यात तो पूर्ण निर्णय लागला जातो. यांच्या प्रकरणात 3.5 वर्ष असं कोणत्या प्रकारचं काम करतात? काय शोधत लावलं यांनी त्याच्यामध्ये? तुम्ही तर स्वतः घोषित केलंय की ती वास्तू अनधिकृत असून हे आम्ही घोषित करतोय व तोडण्यासाठी तुम्ही 15 दिवसाचा अवधी दिला होता. नोव्हेंबरची ऑर्डर आहे ती 2024ची, मग 15 दिवस अजूनपर्यंत झाले नाही का? 15 दिवस म्हणजे 15 महिने असं यांचा समज आहे का? या लोकांनी ते स्पष्ट करावं. मी नगरपालिकेला वारंवार निवेदन दिलेले आहेत की जे अधिकारी याच्यामध्ये कामचुकारपणा केलेले आहे, जे लोक याच्यामध्ये खरोखर चुकीचे वागलेले आहेत, त्यांची पूर्ण चौकशी करून सोमनाथ सोष्टे यांना वरच्या पदावर कसं काय नेलं, जोपर्यंत त्यांच्या तक्रारींचं निवारण होत नाही, त्यांचा अहवाल सादर करत नाही, तोपर्यंत त्यांना तुम्ही त्याच जागेवर ठेवा ना, त्यांना वर कसे काय नेता?
आणि दुसरे राहिले जगदीश जाधव. जगदीश जाधवनी तोडण्याची ऑर्डर काढून आणि त्यांची निलंबित हे झालेले आहेत, ते रिटायर झालेले आहेत. पण त्यांनी त्यांच्या कार्यकाळात 1 ते 1.5 वर्ष ते तिथे होते, मग त्यांनी त्यांच्या कार्यकाळात ते काम का नाही केलं याचा त्यांनी आम्हाला पूर्ण अहवाल द्यायचा, तोपर्यंत त्यांच्या पेन्शनला स्थगिती द्यावी अशी मागणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्यांच्याकडून केलेली आहे.